नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण एक नव्या भरतीबद्दल माहिती घेणार आहोत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती दोन हजार पंचवीस येथे सुरक्षा रक्षक ही पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी थेट मुलाखतीद्वारे ही भरती होणार आहे. इथे तुम्हाला कुठली एक्झाम वगैरे द्यायची नाही, तर थेट मुलाखत होणार आणि तुमची भरती होणार. तर याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीच्या अशी नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाईल. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांच्या आस्थापनेवर रिक्त पदांची भरती करण्यात येत असून या पदासाठी हत्यारी सुरक्षा रक्षक म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. संबंधित पदे मुलाखतीद्वारे भरली जाणार आहे. या पदासाठी इच्छुक उमेदवारांनी विहित मुदतीपर्यंत अर्ज मागविण्यात येत आहे. या भरतीची अधिकृत जाहिरात आणि सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भरतीचा विभाग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये भरती केली जाणार आहे. पदाचे नाव हत्यारी सुरक्षा रक्षक आहे. भरतीची पद्धत थेट मुलाखत होणार आहे. पगार मुलाखतीनंतर ठरवण्यात येईल. अर्ज करण्याची पद्धती ऑफलाईन पद्धतीने आहे. वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष एवढं असणार आहे. नेमणुकीचे स्वरूप पूर्णपणे kantrati bharti आहे. कायमस्वरूपीचा समावेश नाहीये. रिक्त पदे चार भरली जाणार आहे. पात्रता आणि अटी. या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी भारतीय लष्करी सेवेमधून सेवानिवृत्ती झालेली असावी. याशिवाय उमेदवाराकडे स्वतःचे वैध व कायदेशीर शस्त्र असणे आवश्यक आहे. वरील निकषापैकी कोणतीही अट अपूर्ण असल्यास उमेदवार अपात्र ठरविला जाऊ शकतो. लक्षात आलं का तुमच्या? या पदासाठी तुम्ही जर भारतीय लष्करी सेवेत निवृत्त अधिकारी असाल, सेवानिवृत्त झालेले असाल, रिटायरमेंट झालेली असेल तुमची आणि तुमच्याकडे वैध शस्त्र असेल कायदेशीर, तर तुम्ही या पदासाठी पात्र असणार आहात. अर्ज सादर करण्याची पद्धती आणि अंतिम दिनांक. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी आपले अर्ज आवश्यक त्या सर्व प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह, म्हणजे तुमच्याकडे जे काही प्रमाणपत्र आहे ते तुमच्या स्वतःच्या स्वाक्षरीने झेरॉक्सवर स्वतःची सही करायची आणि तसेच स्वतःचे छायाचित्र, फोटो रजिस्टर एडी द्वारे बँकेच्या पत्त्यावर दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोहोचेल अशा प्रकारे पाठवायचे. नोकरीचे ठिकाण ठाणे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, ठाणे हे असणार आहे. अर्जामध्ये खालील माहिती स्पष्टपणे नमूद करणे आवश्यक आहे. उमेदवारांचे संपूर्ण नाव, पत्रव्यवहाराचा पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता, लष्करी सेवेचा पुरावा, अनुभव किती आहे तुम्हाला ते, मोबाईल क्रमांक आणि ईमेल पत्ता. महत्त्वाची टीप: सदर भरती प्रक्रिया ही पूर्णपणे कंत्राटी तत्वावर असून निवड झालेल्या उमेदवारांचा समावेश बँकेच्या कायम सेवेत केला जाणार नाही. याशिवाय ही भरती प्रक्रिया रद्द करण्याचा आणि त्यामध्ये बदल करण्याचा अंतिम अधिकार बँक व्यवस्थापनेकडे राखून ठेवला आलेला आहे. अर्ज पाठवण्यासाठी पत्ता दी ठाणे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, ठाणे हा अर्ज पाठवायचा पत्ता आहे. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करा, तिथे अधिकृत जाहिरातीची मी पीडीएफची लिंक प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असते. तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा. एकदा अधिकृत जाहिरात वाचून घ्या, मग अर्ज करा. video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.